शरद पवार उबाठा गटाला संपवलंय हे आजही उबाठा गटाच्या लोकांना लक्षात येत नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे.
सत्तेसाठी उतावीळ झालेले उद्धव ठाकरे काँग्रेस पुढे इतके झुकले की सिल्वर ओकच्या साहेबांनी त्यांचा उरला सुरला स्वाभिमानही धुळीला मिळवला. शिवसेनेचं भगवं हिंदुत्व तर पवारांनी हिरवं केलंच, पण ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेच्या अतूट नात्यातही त्यांनी फूट पाडली. लाचार उद्धवानेही बाळासाहेबांच्या विचारांशी गद्दारी केली आणि पवारांनी जशी चावी भरली अगदी त्यानुसार आपली बोली बदलली. ठाकरे घराण्याचा इतक्या वर्षांचा रुतबा पवार साहेबांनी पार धुळीला मिळवला. मुलगा तर विकला गेलाच, पण नातवानही आजोबांचा वारसा मातीमोल केला. अरे रे उबाठा गटाच्या सैनिकांनो, आज तुमच्यावर ही काय वेळ आली आहे? ज्यानं हिंदू हृदय सम्राटांशी, संपूर्ण महाराष्ट्राशी आणि आपल्या जनतेशी गद्दारी केली, आज त्याच्यासाठी तुम्हाला सतरंजा उचलाव्या लागतायत.